आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. पंचायत समिती संगमनेर या ठिकाणी गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्यासोबत केंद्रीय नवोदय विद्यालयासाठी निवड झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानिफनाथ वस्ती निळवंडे शाळेतील साईनाथ पवार, प्रथमेश आहेर, आरव पाटोळे या तीन विद्यार्थ्यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण केलं गेलं. यावेळी गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक अशोक हांडे, संगीता पाटोळे, विद्यार्थ्यांचे पालक, सर्व विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी, सह्याद्री महाविद्यालयाचे एन सी सी पथक यांची हजेरी होती. या शाळेतील एकूण आठ विद्यार्थ्यांची दोन हजार वीस पासून केंद्रीय नवोदय विद्यालयासाठी निवड झाली आहे. Somnath Madane, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.